ते जाऊ दे रे, आहे ना. त्याच्यात आपल्याला ती चर्चा चालली का? नो बॉल नव्हता, वाईड बॉल होता आणि वाईड बॉलला आउट आहे ना. मग साक्षीताईंचं म्हणणं की आउट नाही आहे. काय धोनीने सांगितलं की आता तो स्वतः विकेट किपर, त्याने आता एवढा क्रिकेट खेळायला हिला आहे ना क्रिकेट मधला सी सुद्धा माहित नव्हता, पण आता उगाच त्या धोनीच्या नादानं बघत असेल आणि आता सांगती शहाणी काय वाईड बॉल आउट नाही. आणि मग ती प्लेअर निघून चालला होता. मग ती धोनीला म्हणते कशी, बघा त्याला बोलवतेत का नाही माघारी, बोलवतेत का नाही माघारी. आता धोनीजी म्हटले बर बाबा बोलवतील, बघ आता वाट बघू, कारण जास्त बुद्धी लावण्यात काय अर्थ नसतो. म्हणून बायकांसमोर बुद्धी ध्यान, तुम्हाला काय कळतंय? ती काय म्हटली, तुम्हाला काय कळतंय? कोणाला कोण कोण म्हणते, कोण कोणाला म्हणते? त्यातल्या मास्टरलाही ज्याला काय कळत नाही ती म्हणती काय तुम्हाला काय कळतंय. आणि असं प्रायः सगळ्या बायका मानतात. काय असं रजनी काकी आहे ना? शीतल काकाला काय कळतं? काही कळत नाही यांना, काही कळत नाही. बरोबर आहे का नाही? का कळतं? मान कशी हलती? सांगायचं हे ती संयोग जे आहे त्या संयोग विषय भोग यामुळं काय सांगतायत, पुन्हा पुन्हा मरण येणार आहे. काय सांगतायत? पुन्हा पुन्हा मरण येणार आहे, परंतु त्याच्याबद्दल याला काही चिंता नाही आहे. हे वाक्य आहे ना. काय म्हटलं? एक अचंबे की बात है कि यह जीव एक मरण का तो डर करता है, लेकिन अनेक मरणों का उसे डर नहीं लगता. आश्चर्य नाही काय? एकदा मरायची जर मला भीती वाटते तर अनेक वेळा मरायची मग किती भीती वाटायला पाहिजे. मग तो त्या मरणाच्या चक्रातून सुटण्यासाठीचा विचार करेल का नाही? पण असं होईना ना. हेच त्यांना सांगायचे. जिस भव में यह जीव है उस भव के मरण का भय है इसे, पर अनेक जन्म मरण होंगे उसका ख्याल ही नहीं करता, भय भी नहीं करता. यानी संसार में रुलने से इसको वैराग्य ही नहीं है.
त्याचं नाव आहे सम्यक्त्व. खरं तर सम्यक्त्व म्हणजे काय असतं ऍक्च्युली? समजणं, समजणं, जे बरोबर जसं आहे तसं समजणं. हे बरोबर समजले का त्याला? या मरणाची जी भीती वाटते ती त्याला समजली का? मरणाचं भय त्याला फक्त एका जन्मातलंच मरणाचं भय आहे, पण जे काम करतोय त्यामुळं किती वेळा मरावं लागेल त्याच्या भयाचं याला चिंताच नाही, म्हणून त्याला मरण का असतं हे कळलंय का असं मला म्हणायचं. त्याचं नाव आहे मिथ्यात्व. जे आपले परिणाम मोह, राग, द्वेष, कषाय, विभाव, विकारांचे चाललेले असते, त्यामुळं होणार काय? होणार काय? बहुभवामध्ये मरावं लागेल. एकदा नाही, अनेक वेळा मरावं लागेल. मग त्याची का नाही भीती बाळगत आपण? हा प्रश्न आलेला आहे. आणि ज्याला त्याची भीती वाटेल तो त्या सर्वश्रेष्ठ निधीचं आहे ना श्रद्धान केल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा पुन्हा मरण नको, नको आहे. संसारामध्ये आहे ना जन्मावं लागतंय, मग मरावं लागतंय, आणि त्याच्यामध्ये परत कितीतरी प्रकारचे त्रास आहेत, दुःख. विचार करण्यासारखं. म्हणून काय सांगतेत बघा, काय सांगितले? हमको आगे कभी जन्म मरण न धारण करना पड़े, ऐसी बात चित्त में ही नहीं समाती. इसलिए अपना लक्ष्य अपने हित के कारणों पर नहीं जाता है. काय म्हटले? हमको है ना आगे कभी जन्म मरण न धारण करना पड़े, ऐसी बात चित्त में ही नहीं समाती. मनातच बसत नाही ती. परत नको मला जन्म म्हणून. ही गोष्ट नको आपल्याला मनात बसायला. म्हणजे सकाळी आज कोणतं ध्यान सांगितलं तू? तुला बरं नाही म्हणून राहू दे, तसं काय नाही. आठ नाही, जरा संक्लेश असल्यावर आठवत नाही, बाकी काय.
कोणतं पूजन केलं आपण आज? कोणतं ध्यान सांगितलं ते? मला लक्षात राहायचं काय कारणच नाही आज तर. यह पुष्प सुकुम नाही, पुष्प सुगंधी से आत्मने शील स्वभाव नशाया है, मनमत बानो से बिंद करके. त्याचं ध्यान त्यांनी सांगितलं. चार गतीमधलं दुःख मी कशा प्रकारे आहे ना उत्पन्न केलेलं आहे, उपजाया आहे, आणि त्याला प्रकट मी त्याला तयार करतो चार गतीतील दुःखात. मनमत बानो से बिंद करके चहुगती दुःख उपजाया. आणि म्हणून आपण ध्यान करताना तू सांगितलं ना, चतुर्गतीच्या दुःखापासून मी रहित आहे, भिन्न आहे, असंच ध्यान सांगितलं. पण तो मी बघा असं मला, तो मी बघा जो चतुर्गतीच्या दुःखाने रहित आहे, तीच सर्वश्रेष्ठ निधी आहे, त्याला बघायला पाहिजे. राहणार नाही ना मग चतुर्गतीचं दुःख, जन्म मरण सगळं संपून जाणार. पण आतमध्ये हे बसलं पाहिजे की चार गतीमध्ये जर मला फिरावं लागलं तर भयंकर दुःख भोगावं लागेल. ही गोष्ट मनात घर केली पाहिजे. दुःख आहे, दुःख आहे, कुठल्याही गतीत गेलं तर दुःख आहे. जर ते मनात बसलं तर आपोआप माझं लक्ष माझ्याकडं राहील, माझ्या कल्याणाच्या कारणांकडे राहील, आणि जे माझ्या कल्याणामध्ये बाधक कारण आहे त्यापासून मी स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करेन. म्हणून हे सगळं दुकान बिकान एका जन्माच आहे. माहित आहे तुम्हाला? माहित आहे? काय माहित आहे सांगा लागलाय. शीतल काकाला माहित आहे म्हटलं तर मी मान्य केलं असतं. तुम्हाला माहित आहे दुकान एका भावाचं आहे म्हणून? का पुढच्या भावात इथंच जन्मणार आहे? हा बघा बाबा, म्हणून तिथं जन्मायचं असलं तर.
आसक्ती नाही सुटली तर त्याच्यातच त्याच्यातच पुन्हा पुन्हा जन्म मरण करावं लागतं. म्हणून सगळ्यापासून अलिप्त राहा. अटॅच झाला तर डिटॅच होता आलं पाहिजे. एक चांगला लेख वाचून दाखवला तुम्हाला मी, नव्हता दाखवला. अटॅच होता येतं तसं डिटॅच होता येत आलं पाहिजे. काय सापडलं तर बघतो. काय तुम्ही असं बोट करून ठेवा, सापडावं सापडावं म्हणून. अटॅच तर होतोच आपण, डिटॅच होता आलं पाहिजे. काय दिदी, अटॅच होता आलं. तुम्ही आता कुठं अटॅच आहे आणि कुठं डिटॅच आहे सांगा. फलटणला गेल्यावर अटॅच होता का? काय झालं आता हे विचारले मी. आणि इथनं फलटणला गेला तर इथनं डिटॅच झालेलं आहे का? झालंय. प्रियंकाने काय जादूची कांडी फिरवली आणि अपूर्वाने पण तिकडे फिरवली दिसते तुमच्याकडे कांडी. बघा काय म्हटले, वार्धक्याच्या पाऊल खुणा चाल करता आहेत अंगावर, कधी गुडघे पाय तर कधी दुखते आहे एक्स कंबर. ठाव सोडणाऱ्या दातांना हसून बाय म्हटलं पाहिजे. अटॅच तर होतोच आपण, डिटॅच होता आलं पाहिजे. सोडणार आहे हे सगळं, सांगितलं नाही, कंबर दुखणार आहे, दात सोडून जाणार आहे, बाय बाय असं म्हणा म्हणते. दात गेले का? बर गेले, आता काय काय गुडघे दुखायला लागले, दुखते, काय त्याच्या इतकं अटॅच होऊन काय नाही. आणि अटॅच झालं त्यांच्याशी तर केवळ क्लेश आहे, क्लेश आहे, बाकी काही नाही. मग पुढे काय म्हटले, लेख व्हावी जावायाची, मुलगा सुनेचा झाला पाहिजे. काय झालं, चुकलं काय? लेख व्हावी जावायाची, मुलगा सुनेचा झाला पाहिजे. आतापर्यंत आपलेच होते, आता एकमेकांचे झाले पाहिजे. नातवंडे ही त्यांची संपत्ती, एवढी समज यायला पाहिजे. अटॅच तर होतो आपण, डिटॅच होता आलं पाहिजे. काय म्हणून म्हटलं शरीर आहे, घर, सगळे त्यांनी त्याच्यावर घटवलंय. ऑफिसच्या खुर्चीशी ही किती अटॅच होतो आपण, पैसा, पद, प्रतिष्ठेचेही गुलाम होतो आपण. टायर्ड होण्याच्या आधी रिटायर होता आला पाहिजे. अटॅच होतर होतोच आपण, डिटॅच होता आलं पाहिजे. कळतंय का? काय म्हणले? ऑफिसच्या खुर्चीशी ही, दुकानच्या म्हणू आपण, ध्रुव सुरुवात आहे तुझी म्हणून सांगतोय, दुकानच्या खुर्चीशी ही किती अटॅच होतो आपण, पैसा, पद आणि प्रतिष्ठा आहे ना, यांचे गुलाम होतो आपण. दुसरं काय नाही. सगळं कशासाठी चाललंय? कशासाठी पैसे मिळवत आहे? प्रतिष्ठेसाठी, नथिंग एल्स. कोणाची प्रतिष्ठा इथं राहिली? चक्रवर्ती सांगून गेला आपल्याला, नाही बाबा इथं कोणाची प्रतिष्ठा राहत. तुझ्या आधी मस्त चक्रवर्ती होऊन गेले, नाव पूस आणली तुझं, माहित आहे ना चक्रवर्ती. कोणाची प्रतिष्ठा? कोणा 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 कोण लोक आहेत ज्यांच्या समोर मी स्वतःची प्रतिष्ठा दाखवायचा प्रयत्न करतो? किती शहाणे लोक आहेत समोरचे, त्यांच्या समोर मी लय भारी असं दाखवायला. येडे सगळे. म्हणजे ज्यांना कळत नाही अशा लोकांसमोर मी माझी प्रतिष्ठा, काय लाभ काय त्यांनी? चार दिन की चांदनी, परत अंधकार आहे. काय तसलं पद, पैसा आणि प्रतिष्ठा. काय म्हटले? यांचे आपण गुलाम होतो. गुलाम व्हायचं नाही शरीराचं, गुलाम नाही व्हायचं दुकानाचं, गुलाम नाही व्हायचं कषायांचं, गुलाम नाही व्हायचं विषय भोगांचं, गुलाम नाही व्हायचं बायकोच. नवऱ्यां तुम्हाला म्हटलं नाही मी, तुम्ही नवऱ्याचे गुलामच राहायचं. काय पटतंय का? वाद घाल. बर, बोलायचंय? काय म्हणतोय? नाही, माझं बरोबर आहे का? बरोबर नाही म्हणते मी, लय खरं असू द्या, पण चालतंय. मला सांगायचंय का, गुलाम व्हायचं नाही. पैसा, पद आणि प्रतिष्ठा. दुकानात बसला पण आता मला सांग, पप्पा काय झालेत? काय झालेत? गुलाम आहेत का मालक आहेत?
गुलाम झाले. आपण हे शिकायचं असतं, कारण आपण बघतोय काय होतंय पप्पा मम्मी मध्ये. मग गुलाम झाल्यामुळं मम्मी असताना दुसऱ्याचं गुलाम, मम्मी नाही बायको असताना दुसऱ्याचं गुलाम व्हायचं नसतं. बरोबर आहे का नाही? अरे बायको चिडते का नाही? चिडते का नाही? काय म्हणते, तुझ्या पोटात दुखतंय म्हणून मला कळतंय, बरं असू दे, पण चिडणार ना बायको. कोणाला, कोणत्या बायकोला आवडेल आपल्याला टाइम नाही दिला तर? संदेश देतो का तुला टाइम? म्हणूनच तू सुखी आहे. बर, गरीब आहे बिचारा. <laughs> वेळ देतो नवरा म्हणजे गरीब नवरा वेळ देऊ शकतो. तेजश्रीला विचार, तुझ्या मैत्रिणीला देत नाही वेळ म्हणून तर चिडते ती. ते काय काय करते ते सांग, म्हणजे टिप्स तर दे बाबा, कसं नवऱ्याला आपल्या जवळ बसवायचं. झाल्यावर सांग, हा आत्ता नको. तर पद, पैसा आणि प्रतिष्ठा शिकून घे. पद, पैसा आणि प्रतिष्ठा यांचे गुलाम होतो आपण. टायर्ड होण्याआधी रिटायर होता आलं पाहिजे. किती व्यवस्थित दिले. कंटाळतो आपण ते काम करून करून, पण रिटायर होतोय का? व्यवहारामध्ये नोकरी करणाऱ्याला तर रिटायर केलं जातं, पण दुकानदार कधी रिटायर होत नाही, लक्षात राहून. अगदी मरणाच्या वेळेपर्यंत रिटायर व्हायची तयारी नाही. एवढं काम करतो आणि मग मरतो, रिटायर नाही होत मात्र. इतकं अटॅच व्हायचं नाही. म्हणून म्हटलं अटॅच तर होतोच आपण, पण डिटॅच होता आलं पाहिजे. ज्याने दिली चोच तो देईल चारा पाणी, भरवणारे कोण आपण, तो आहे दुसरा कोणी. शरीर नश्वर, आत्म्याशी तादात्म्य होता आलं पाहिजे. अटॅच होता नाही काय, अटॅच तर होतोच आपण, डिटॅच होता आलं. अध्यात्म सांगितलं ना, ज्याने दिली चोच तो देईल चारा पाणी. जे कर्म जसं केलंय त्यानुसार आपल्याला बाहेरची व्यवस्था मिळणारच आहे, आहे ना. तोच देईल चारा पाणी, भरवणारे कोण आपण, तो आहे दुसरा कोण. आपण प्रत्येक जण आपणच सगळं करतोय, सांभाळतोय, मोठं करतोय, आहे ना, आपल्यामुळे चालले अशी एक मान्यता असते ना. तर असं काय नाही आहे, भरणारे कोण आपण, तो तर आहे दुसरा कोणी, म्हणजे ज्याचं त्याचं कर्म आहे, आहे ना. शरीर आहे नश्वर, शरीर कसं आहे, नष्ट होणार आहे, आत्म्याशी तादात्म्य होता आलं पाहिजे.
स्वतःशी स्वतःशी आहे ना, तादात्म्य म्हणजे तद्रूप, वेगळं नाही राहिलं. मी आणि आत्माचे दोन नाही, आत्माच फक्त, नाहीतर मीच फक्त, दोन नकोच. द्वैत संपलं पाहिजे आता. आपल्या आणि आत्म्यातलं द्वैत संपवा आणि संसार आणि आपल्यातलं जे अद्वैत आहे ते संपवा. शरीर आणि मी यांच्यामध्ये जे आपलं अद्वैत आहे तेच मी, ते संपवावं लागेल आज आपल्याला, तर आपलं कल्याण आहे. नाहीतर जन्मोजन्मी मरावं लागेल. एक जन्म नाही, जन्मोजन्मी मरावं लागेल. मग एक भाऊ जन्मामध्ये मरायचं तर नको म्हणतोय, घाबरतोय, पुढच्या जन्माचं काय? अब यहाँ यह बात देखो कि एक भव में मरण किस कारण होता है और भव भव में मरण किस कारण से होता है. एक भव का मरण निश्चय से तो आयु कर्म का क्षय होने से होता है और बाह्य साधनों में रोग, विष पान से, शस्त्र से, छेद से अनेक साधन होते. तो यहाँ किसी एक खास कारण को लीजिए, मानो विषपान, विष का भक्षण करने से जीव का मरण होता है, यानी यह छूटता है, देह छूटता है, सो ठीक है. और अनेक भव में मरण किस कारण से होता है? इंद्रिय और मन के विषय के भोगने से आगे भव भव मरण. त्याच्यावर विचार करा. ओम नमः. काय काय ध्यान सांगा.
मी आत्माच आहे, आत्माच आहे, जाणणाऱ्याला जाणणारा तो मी आहे. मी कसं आहे? एक आहे, अखंड आहे, अविनाशी आहे, स्वतंत्र आहे, निर्मम स्वरूपी आहे, निर्मम स्वरूपी आहे, निराकुल स्वरूपी. विचारेची जाती ते माझे स्वरूप नाही, ते न्याय आहे, मी न्याय स्वरूपी आहे. न्याय स्वरूपाला जाणार. न्याय स्वरूपो न्यायक स्वरूपो निराकुल स्वरूपो निराकुल स्वरूपो निर्विकल्प स्वरूपो निर्विकल्प स्वरूपो रागद्वेषमोह विरहित अकर्म स्वरूपो अकर्म स्वरूपो अकर्ता स्वरूपो।
ज्ञान के ज्ञान से सुलझे तो करो।